दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या निकालानंतर इथे या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे खासदार झाले शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. दरम्यान भारतीय जनता पक्षामध्ये सध्या आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांचे बंधू आहेत, त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे प्रचारात उतरले नव्हते, मात्र पडद्यामागून त्यांनी खेळ्या खेळल्या असा आरोप करत त्यांची आमदारकी रद्द करावी आणि त्यांना पक्षातून बाजूला करावं अशी मागणी माण फलटण भागामधून तसेच माळशिरसमध्ये झालेल्या बैठकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. मात्र भारतीय जनता पक्षाने अद्याप त्यावर कोणताही विचार केलेला नाहीये आणि स-, येणाऱ्या विधानसभा निवडणुका पाहता भारतीय जनता पक्ष आता कोणती रिस्क घेईल असंही वाटत नाहीये, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपची खूप वाताहत झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मोहिते पाटील यांच्यासारख्या गटाला बाजूला ठेवणं भाजपला परवडणार नाहीये. दरम्यान आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी महायुती सरकारचे आभार मानलेले. त्याचं कारण म्हणजे माढा तालुक्यातील बावी, तुळशी, कुर्डू, अंबड, पिंपळगाव खोटे, अंजनगाव, परतेवाडी या गावांचा समावेश सीना माढा योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. मागच्या वर्षीच रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता आणि सीना माढा योजनेमध्ये ही गावं समाविष्ट करावीत अशी मागणी जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री devendra_fadnavis यांच्याकडे केली होती आणि ती मान्य करण्यात आलेली आहे. दरम्यान या योजनेकरता आपण खूप प्रयत्न केलेले आहेत आणि उपसा सिंचन योजनेमध्ये या गावांचा समावेश व्हावा यासाठी आपण शासकीय स्तरावर बैठक घेतल्या होत्या, पत्रव्यवहार केला होता आणि devendra_fadnavis यांनी दिलेला शब्द पूर्ण केला. याबद्दल आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे आणि महायुती सरकारचे आभार मानलेले आहेत. याबाबतची पोस्टही त्यांनी फेसबुकवर टाकलेली आहे. तसेच त्यांचं जे भाषण विधिमंडळातलं आहे तेही सध्या या भागामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्यात आलेलं आहे. ही योजना आपल्यामुळे मार्गी लागली असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांनी दोन दिवसापूर्वी केली होती आणि आता रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आपण विधिमंडळात केलेलं भाषणच व्हायरल केलेलं आहे, त्यांच्या समर्थकांनी व्हायरल केलेलं आहे आणि याचबरोबर त्यांनी आता फेसबुकवर पोस्ट टाकलेली आणि महायुती सरकारचे आभारही मानलेले आहेत. एका बाजूला मोहिते पाटील आणि भाजपमध्ये ताणतणाव असताना दुसरीकडे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मात्र आपले नेते असणारे devendra_fadnavis आणि महायुती सरकारमधले जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे आभार मानलेले आहेत. त्यामुळं भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम आहे. यातले बरेचसे पदाधिकारी हे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी करतायत, तर दुसरीकडे मोहिते पाटील यांनी मात्र आपलं काम मोठ्या ह्याने वेगानं चालू ठेवलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर. मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा. ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स. पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे. Bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे. एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर. प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग. दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स. टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.